जायचं नाही. त्याच्यात एक दोन पोरं रडत पळत आले होते. मी दिल्लीला एम पी एस सी करायला गेलोय आता, म्हणून ते आनंदात रडत होते की माझा भाऊ आता अधिकारी बनणार. ही आरक्षणाची ताकद आहे. मी नाशिकच्या दौऱ्यावर होतो त्यावेळेस मला वैजापूरला एक मुलगी भेटली. ती सुद्धा तीन चार वेळेस एका एका दोन दोन टक्क्यावर हुकायची. ती मुलगी एम डी झाली. त्या घरात किती मोठा आनंद असेल. आपल्याला ह्यो आनंद कमवायचा, आपले लेकरं अधिकारी होऊ द्या, आपला समाज शक्तिशाली बलवान बनवायचा. आपल्याला I S I P S दर्जाचे अधिकारी आपले लेकरं बनले पाहिजे. येऊ द्या ना आपल्या दारात लाल दिव्याच्या गाड्या, का लोकांच्याच बघायच्यात आयुष्यभर. आपला समाज आणि समाजाचे लेकरं मोठे करायचे. पंचवीस जानेवारीला पुन्हा एकदा मी आमरण उपोषण ठेवलं. आता मला किती सहन होईल मला माहीत नाही, कारण प्रत्येक वेळेस मी आठ दहा दिवस पंधरा दिवस सोळा सतरा दिवस करायचो, परंतु इतके उपोषणं केल्यामुळं मला आता उपोषण सहन होत नाही आणि माझं शरीर पण मला साथ देत नाही आता, कारण मला इतक्या वेदना आहेत की या पायऱ्या आत्ता चढताना सुद्धा दोघा तिघांना मला वर धरून आणावं लागलं. मला प्रचंड वेदना आहेत, पण मी मरायला माझ्या समाजासाठी भेट नाही. एक मेला तरी चालन, पण माझ्या करोडो मराठ्यांचे लेकरं सुखी झाले पाहिजेत हे स्वप्न आहे माझं. लोकांचे मन आहे लाख मेले तरी चालते, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. मी ते मनच बदलून टाकलं. लाख जागून करायचे, मारून करायचे काय, लाख जगले पाहिजे, एक मेला तरी चालेल. माझा करोडो मराठा समाज सुखी करायचा असला तर माझा एक जीव गेला तरी चालेल. आणि मी माझ्या तसं कुटुंबाला सुद्धा सांगितलेलं आहे, जर मला या समाजाचं काम करताना जरी मी मरण आलं, माझं बलिदान गेलं तरी चालेल, माझ्या समाजासाठी कोणी रडायचं सुद्धा नाही. शेवटी माझा समाज मला आनंद आनंदी बघायचा, माझ्या समाजाचे लेकरं मला अधिकारी झालेले बघायचे. म्हणून मी कधी कधी काही अडचण आली तर घराकडे जातो. परवा माझा मुलगा सिरियस झाला होता, म्हणून पाठा आम्ही उचलून त्याला संभाजीनगरला नेलं. म्हणून मी या गावाला येणार नव्हतो. मी अगोदर नाही येणार म्हणून सांगितलं होतं की मी तिथं मला येता येणार नाही. मुलगा सिरियस शेवटी हॉस्पिटलला ॲडमिट, तो बरा झाला की त्या क्षणी सांगितलं मी आलेगावला येणार आहे, कारण मला शेवटी समाजाशिवाय काय दिसत नाही. कारण जरी माझं ते कुटुंब असलं तरी समाजही माझं कुटुंब आहे. माझ्या समाजानं मायबापापेक्षाही मला खूप माया दिली. जरी माझा बाप कुठे, माझी आई कुठे, माझे लेकरं कुठे मला माहीत नसलं तरी पण या समाजानं माझ्या आईची आणि बापाची माया मला कधीच कमी पडू दिली नाही. मग या समाजाशी मी गद्दारी नाही करू शकत. शेवटी हे उपोषण खूप कठोर होणार आहे पंचवीस जानेवारीचं.
मला किती सहन होईल मला माहीत नाही, परंतु तुमच्या चरणी एक माझी विनंती, मी तुम्हाला कधी काही मागितलं नाही आणि राज्यातल्या माझ्या मराठ्याला मी कधीच काही मागितलं नाही आणि कधी मागणार सुद्धा नाही. फक्त एकच मागणं आहे माझं तुमच्याकडं, एकजूट राहा. मी असलो नसलो शेवटी हे शरीर आहे, तुमच्यात मी असन का नाही हेही मला माहीत नाही, पण माझा समाज मात्र फुटून देऊ नका, ही मला तुम्हाला हात जोडून विनंती. कोणाच्या राजकारणासाठी, कोणाच्या स्वार्थासाठी माझा समाज फुटू देऊ नका. चार चार पावलं मागं सरकत जात, एकमेकाचं ऐकायचं, एकमेकाला साथ द्यायची, सहकार्य करायचं, पण एकजूट फुटू देऊ नका. कारण माझा समाज खूप वर्षानंतर एकत्र आला. हे दिवस बघण्यासाठी समाजानं खूप खस्ता खाल्ल्या. खूप दिवस माझा समाज हा मराठा समाज एक होण्याची वाट बघत होता. आज माझा समाज सोन्यासारखा आहे, बलाढ्य आहे, हा एकजूट झाला, याची एकजूट फुटून देऊ नका. कारण माझ्यानंतर तुमच्या खांद्यावर जबाबदारी असणार आहे. शेवटी शरीर आहे, शेवटी ते मशीन आहे, ते कधी बंद पडेल आणि कधी मरण येईन माहीत नाही. कारण माझ्या आत्ताच्याच वेदना अशा आहेत की माझ्या गाडीतल्या लोकांनाच माहीत आहेत माझे किती हाल आहेत. पण या समाजासाठी माझ्या वेदना मी समोर कधीच येऊ देत नाही आणि येऊ सुद्धा देणार नाही. फक्त माझा समाज सांभाळ. आणि पंचवीस तारखेला आपल्या गावासह परिसरातले सगळे गावं एकजूट करा. आणि पंचवीस तारखेला माता मावल्यासह एकही गावातला माणूस घरी राहू नका. पंचवीस तारखेला एक दिवस सगळेचे सगळे अंतरवालीले या आणि या समाजाला राज्यातल्या, जिल्ह्यातल्या, तुमच्या तालुक्यातल्या सगळ्या मराठा समाजाला जागा करा. शेवटी समाज लेकरं महत्वाचे आहेत, लक्षात असू द्या. सोन्यासारखे लेकरं संकटाच्या काळात आपल्या पाठीशी मुलं आणि मुलीच उभा राहू शकतात. तुमच्या वेळेस ज्यावेळेस दुःख येईल तुमच्यावर, त्यावेळेस तुमच्या पाठीवर आणि तोंडावर हात फिरायला तुमचे लेकरच येणार आहेत, कोणता नेता नाही येणार. त्यामुळे लेकरं मोठे करा. कोण कोणाचं नाही आहे या युगात, या जगात कोणी कोणाचं नाही. गोड बोलणारे खूप आहेत, पण आपले काळजी करणारे आपले लेकरं आहेत, आपले आईबाप आहेत. आईबापाला सांभाळायचं, लेकरांना मोठं करायचं. शेवटी आपले लेकरं जर बर्बाद झाले तर आपल्या जीवनाला सुद्धा काय अर्थ नाही. म्हणून आपल्या समाजाचे लेकरं मोठे करा. आपल्या म्हातारपणाला आपल्यात मन आहे, म्हातारपणाला आधाराची काठी आपले लेकरच असतात. आपले लेकरं आपल्या आयुष्याचा आधार आहे. त्या लेकरांना मोठं करण्यासाठी सगळ्यांना प्रयत्न करा. कारण शेवटी जग आता बदललं आहे, युग बदलत चाललं आहे, आपणही मागं राहायला नको, एकजुटीनं राहायचं. संकट मी आहे तोपर्यंत कसलंही समाजावर संकट येऊ द्या, मी तुमच्या आधी तुमच्या मुलापेक्षाही जास्त धावून तुमच्या पुढे उभा राहील. कसलंही संकट येऊ द्या माझ्या समाजावरती. आता तुम्हाला परळीचं प्रकरण माहिती ते आपल्या मस्साजोगचं, तेही मॅटर कसलंही असू द्या, आम्ही उभा राहतो त्याच्यात. तुम्ही कसलीही काळजी करायची नाही, कोणाचा पण बाप येऊ दे, ते मॅटर मी आहे तोवर कधीच दबू देणार नाही.
कधीच नाही. समाजावरती काही संकट येऊ द्या, मी सगळ्यात आधी उभा राहणार आहे, त्याची काळजी करू नका. कारण माझ्यावर संकट आलं माझा समाजसुद्धा उभा राहतो. इथून पुढं गोरगरीब मराठी एकजूट राहा. शेवटी कोणाला आपली किती गरज आहे हे माहीत नाही, त्यामुळं आपली आपल्यात जाणीव राहू द्या. कारण गरिबाची लढाई गरिबांनीच लढावी लागते आणि ही लढाई गरिबांनीच लढवली. श्रीमंत अगोदर नाही आला, नंतर आला. कारण गरीब मराठ्यांनी एकजूट दाखवली आणि ही लढाई जिंकली. त्यामुळं गरीब मराठी एकजूट राहत चला. कोणा वाचून आपलं काही गुंतलेलं नाही आणि कोणचा नेता असो कोणा किंवा कोणी असो, आपला संसार आपल्याला चालवावा लागतो. कोणी का दहा रुपयाचं तेल मीठ आपल्याला घेऊन देत नाही. आपला संसार आपल्याला चालवावा लागतो, आपले लेकराबाळ आपल्याला मोठे करावे लागते. त्यामुळं आपल्याला जशी तुम्ही तुमच्या लेकराला आयुष्याची जमीन ही आयुष्याची भाकरी म्हणून कमवून ठेवली, तसे तुमच्या लेकराला आयुष्याचं आरक्षण द्या, तो कधीच मागं पडणार नाही. तुमच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होणार आहे. डोळ्यासमोर महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी फक्त लेकरं डोळ्यासमोर आणि जात डोळ्यासमोर ठेवून जागा, कारण जात हे म्हणून आपण जिवंत आहेत. आणि मराठी एकटेच राज्यात पन्नास टक्के आहेत, याचं कुणीच काय करू शकत नाही. इतकी ताकद मराठ्यांमध्ये आहे. फक्त तुम्ही एकजुटीनं राहा आणि आंदोलनाची बाबत प्रसार करायला सुरुवात करा. आता या एक दोन दिवसात गावोगावी बैठका घ्यायला सुरुवात करा. आपण आपल्या गावात आपण आपल्याच गाव जमवायचं आणि आपणच बैठका घ्यायच्या. कोणाची वाट बघायची नाही, कोणाची वाट बघायची नाही. आपल्याला कोण निरोप द्यायला येईल, बैठक सांगायला येईल, कोणाच्या गाडीची वाट बघू नका. आपलं जे वाहन असेल, मोटरसायकल असेल, फोर व्हीलर असतील, गावातल्या मोटरसायकलला किक मारायचं नाही, अंतरवालीकडे निघायचं. हा आला नाही तो आला नाही अजिबात म्हणायचं. आपण आपल्या मराठ्यांनी गावातच बैठक घ्यायच्या, गाव जागा करायचं, किक मारायचं आणि अंतरवाली यायचं. गावात जेवढे वाहन आहेत आपले सगळेचे सगळे बाहेर काढायचे आणि राज्यातून पंचवीस जानेवारीला कानाकोपऱ्यातले मराठी अंतरवाली देणार आहे. शेवटी मी माझा शेवट जरी झाला तरी मागं हटणार नाही. इतका मीही कठोर आणि कणखर आहे माझ्या मराठा समाजासाठी. सरकार कोणाचं पण असू द्या, त्याच्याशी मला देणं घेणं नाही. मला माझ्या मराठा समाजाला जे द्यायचं आहे ते मी देणार आहे, मी त्याशिवाय हटणार नाही. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती, आपल्या गावकऱ्यांना सगळ्यांना घेऊन अंतरवालीत या. एकही मराठीचा माणूस त्याशी घरी राहू नका आणि आपल्या गावापासून चाळीस पन्नास किलोमीटर अंतरावरती बैठका घ्यायला सुरुवात करा. गावाची गावं अंतरवालीला पंचवीस जानेवारीला आले पाहिजेत, ही तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.